वेरूळ येथील बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिर देवस्थान परिसर तसेच जगप्रसिद्ध वेरूळ लेणी परिसरातील विकास काम करण्यासंदर्भात मंदिर आणि लेणी परिसरातील झालेले अतिक्रमण लवकरच हटवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अकरा जुलै रोजी दिलेल्या पत्रानुसार नाशिक येथे कुंभमेळा भरणार असून त्यासाठी बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिर देवस्थानच्या दर्शनासाठी पाच ते दहा लाख भाविकांची गर्दी अपेक्षित धरता या परिसरातील झालेले अतिक्रमण काढण्यासाठी सर्व संबंधित विभाग प्रमुखांना या संबंधित प्रारूप आराखडा तयार करून नियोजन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. श्री घृष्णेश्वर मंदिरासमोरील आणि परिसरातील अतिक्रमण, त्याचबरोबर सोलापूर धुळे महामार्ग ते वेरूळ मंदिर रस्त्यावरील अतिक्रमण, दौलताबाद टी पॉईंट ते वेरूळ मंदिर यापर्यंत अतिक्रमण काढण्यात येणार आहे. त्यासाठी खुलताबाद तहसील कार्यालयामध्ये उपविभागीय अधिकारी संतोष गोरडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीस तहसीलदार स्वरूप कंकाळ, गटविकास अधिकारी प्रकाश नाईक, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अभियंता दिलीप कोलते, उपअधीक्षक भूमी अभिलेख सेवक श्री घृष्णेश्वर मंदिर देवस्थानचे अध्यक्ष कुणाल दांडगे, उपाध्यक्ष योगेश टोपरे, सरपंच कुसुमबाई मिसाळ आदींसह पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमण हे काढण्यात येत आहे. यातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यामध्ये देखील अतिक्रमण हे निघणार आहे. आपल्यासोबत स्वतः तहसीलदार स्वरू स्वरूपजी कंकाळ हे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार. जसं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हे काढण्यात येत आहे, यातच आता आपल्या तालुक्यात देखील अतिक्रमण हे निघणार आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर वेरूळ लेणी समोरील असेल किंवा वेरूळ मंदिर हे समोरील अतिक्रमण असेल, हे काढण्यात येणार आहे. यावर तुम्ही काय सांगाल?
आपल्याला माहिती आहेच की आपल्या खुलताबाद तालुक्यामधील जी पर्यटन स्थळे आहेत त्यामध्ये प्रामुख्याने घृष्णेश्वर मंदिर आणि दुसरं वेरूळची लेणी हे प्रामुख्याने येतात. या ठिकाणी आपण गेल्या दोन तीन वर्षाचा कल बघितला तर दोन तीन दिवसात सुट्टी असेल किंवा दिवाळी सुट्टी असेल, मे महिन्यात सुट्टी असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. त्यामुळं येणाऱ्या भाविकांची पार्किंगची व्यवस्था असेल, राहण्याची खाण्याची व्यवस्था असेल, या दृष्टीनं प्रशासनामार्फत उपाययोजना केल्या जातात. परंतु या ठिकाणी भाविकांना गैरसोय होऊ नये या दृष्टीनं त्या ठिकाणी क जे रस्त्यावर होणारे अतिक्रमण आहे हे अतिक्रमण माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय विभागीय आयुक्त महोदय यांच्या आदेशानुसार आपण काढणार आहोत. या ठिकाणी सर्व लोकांना, भाविकांना दर्शन व्यवस्थित व्हावं यासाठी आपण ह्या अतिक्रमणाची मोहीम तात्काळ सुरू करून आपण ती लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत.
जसं की कलेक्टर साहेब असतील किंवा आयुक्त साहेब असतील यांनी जे आदेश केलेले आहे की अतिक्रमण हटवायचे, नेमकं ते अतिक्रमण रोडपासून किती फुटावर घेतलं जाणार आहे आणि अतिक्रमणाची जी दोन्ही बाजूंची जी आपण रुंदी किंवा लांबी घेणार आहोत ही किती फूट असणार आहे?
दोन दिवसापूर्वीच माननीय उपविभागाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग झाली आणि त्यामध्ये आपले जे रस्ते येतात ते नॅशनल हायवेच्या अंतर्गत येतात आणि नॅशनल हायवेच्या अंतर्गत आपण संबंधित एजन्सीचे डेप्टी इंजिनियर असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, त्यांनी त्यांच्या म मोजमापाप्रमाणे ते मार्किंग पण सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्या मार्किंगप्रमाणे जेवढा रोड असेल त्या रोडच्या अंतर्गत येणारे जेवढं काही अतिक्रमण असेल ते पूर्णपणे काढलं जाणार आहे.
सर, मार्किंग ही झालेली आहे बऱ्यापैकी आणि मार्किंग झाल्यानंतर आता नेमकं अतिक्रमण हे केव्हा निघणार आणि केव्हापासून आपण हे अतिक्रमण काढण्याची सुरुवात करणार आहोत आणि अतिक्रमणाची शेवटची डेट काय असणार आहे?
या ठिकाणी अतिक्रमण आपल्याला तात्काळ आता पोलीस बंदोबस्त उपलब्ध झाला आणि मार्किंग पूर्ण झालं की आपण लगेच अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात करणार आहोत, जेणेकरून आपला श्रावण महिना पण आपल्याला महत्त्वाचा आहे. ह्या श्रावण महिन्यामध्ये ग- भाविकांची गैरसोय होऊ नये या दृष्टीनं आपण तात्काळ ही अतिक्रमण मोहीम पूर्ण करून घेणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न, जे दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिक येथे कुंभमेळा भरणार आहे, या कुंभमेळ्यानिमित्त वेरूळ नगरीमध्ये दहा ते पंधरा लाख भाविक येण्याची शक्यता आहे. यावर आपण प्रशासन म्हणून काय उपाययोजना केलेली आहे?
आपल्याला सर्वांना माहिती आहे की दोन हजार सत्तावीसमध्ये महाकुंभ मेळावा जो नाशिकला होणार आहे, त्या ठिकाणी एक कोटी भाविक दिवसाला येतील आणि साधारणतः आपल्या इथं दहा ते पंधरा लाख लोक येतील. या दृष्टीनं आपण संपूर्ण प्रशासनामार्फत याची तयारी करण्यात येत आहे. त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था असेल, नवीन ज्या टे टेंट तीन टेंट सिटी करणे असेल किंवा पार्किंगची व्यवस्था असेल, या दृष्टीनं आपण हे केलेलं आहे. त्यानंतर दुसरं आरोग्याची व्यवस्था, पाणी पुरवठा व्यवस्था, या दृष्टीनं पण एवढ्या दहा लाख लोकांना कशा प्रकारे ते पुरेसा होईल या दृष्टीनं आपण नियोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये ट्रॅफिक कंट्रोल असेल, वेगवेगळ्या ठिकाणी रोड ब्लॉक करणे असतील, ह्या उपाययोजना.